त्यांच्या लाईव्ह. तर त्यातले विनोददादा होते, विनोद वर्ड असं त्यांचं चॅनल आहे यूट्यूबवरती. वैशालीताई होत्या, कट्टा मैत्री आणि मी असं त्यांचं यूट्यूबवरती चॅनल आहे. भक्तीताई होत्या, भक्तीताईंचं पण भक्ती चॅनल आहे. आणि निकिताताई होत्या, निकिताताईंचं निकिता पिंगळे व्हीलॉग असं चॅनल आहे. तर कोकण आणि संस्कृती चॅनल आहे राजन दादा यांचं. कैलास गावडे दादा आहेत, त्यांचं पण चॅनल आहे त्याच नावाने. मेरे अनुभव मेरे विचार सुषमाताईंचं चॅनल आहे हे. आणि काळू दादा, रुद्रदादांचं, शरद दादांचं त्यांचं पण चॅनल आहे. तर असे सगळे इन्व्हाइट झालेले. परिताई पण आल्या होत्या आणि आम्ही होतो, आम्ही पण होतो सोबत. तर त्यांनी लाईव्ह केली, त्यांनी प्रश्न मांडले, दादांनी उत्तरं दिले, त्यांनी पण एकमेकांमध्ये उत्तरं दिले. पण मेन म्हणजे मला मी व्हिडिओ कशासाठी बनवते तर त्यांनी बरेच विषय हाताळले, यूट्यूबचे पण विषय हाताळले, वॉच टाईम कसा वाढवायचा, सबस्क्राईब कसे वाढवायचे ते सांगितलं आणि आपल्याला काम करावं लागेल ते पण सांगितलं. आणि मेन म्हणजे त्यांनी ना नंतर शेतीचा विषय टाकला, बोलले ते म्हणजे शेतीवरती बोलले. तर शेतीवरती आमच्या निकिताताई बोलल्या, कैलासदादा बोलले, राजनदादा बोलले, काळूदादा पण आलेले ते पण बोलले, कैलासदादा बोलले. तर त्यांनी छोट्यातला छोटा विषय पार भाजी कुठून आणली, कशी आणली, किती भाव असतो, कोथिंबीरीची जोडी कितीला असं मांडलं. म्हणजे जो शेतकऱ्यांचा विषय आहे ना तो त्यांनी तिथं मांडला. शहरात असून यूट्यूबवरती मोठमोठे हे असून यूट्यूबर असून पण त्यांनी शेतीचा विषय मांडला आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. तर आमच्या यूट्यूबवरती दोन दादा आहे, त्यांचा शेळीचा व्यवसाय आहे, भाजीचा व्यवसाय आहे, असे वेगवेगळे सगळे दादा ताई आहेत. कुकिंगचं चॅनल आहे. तर असे सगळे एकमेकांना सपोर्ट करून आम्ही पुढं चाललेलो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघा आणि आम्हाला सपोर्ट करा. तर मी सगळ्या दादाताईंचं म्हणजे स्वागत करेल की त्यांनी शेतीचा विषय बोलले यूट्यूबवरती आणि शेतीविषय म्हणजे मी पण शेतकरी आहे, तर म्हणून मग मी ही व्हिडिओ बनवत आहे. आणि आमचे मोठमोठे दादा ताई पुढे चाललेले आहे, आम्ही पण त्यांच्या पाठून चाललेलो आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण त्यांच्यासोबत चालू असे मी इच्छा प्रकट करते. Thank you very much. तुम्ही व्हिडिओ बघा, कमेंट करा.
भक्तीताई लिंक दिली, त्याला क्लिक करा.
लिंक दिली, लिंक त्याला हे करा, क्लिक करा. आवाज येतोय का? हॅलो, तुझा आवाज येत नाहीये.
हा, मी भक्तीताईला आणि अं, यांना लिंक द्यायला विसरून गेली, पटकन जॉईन केलं. परत जाऊन लिंक देऊन येऊ?
ते मेसेज, अगं पण मेसेज मध्ये लिंक दिली आहे. ही काय वरती परत येतोय. नको, इथेच दिली आहे, ही बघ, दिसते तुला?
अच्छा.
राईट साईडला मेसेज आहेत बघ, त्याच्यामध्ये लिंक आहे बघ.
प्रश्न घेऊया. कोणाला काय प्रश्न असतील ना ते दादाला विचारा आता तुम्ही डायरेक्ट.
अहो, माझे नाही वॉच टाइम मागत नाही. आता चॅनल ठेवू का डिलीट करून मी ते विचारते.
उठून बस.
बघायचे पण बंद करायचे.
बोला बोला
व्हिडिओ बघायचे का बंद करायचे, जॉईन बंद करायचे.
ताई, बोला.
जेव्हा सबस्क्राईब वाढेल तेव्हा वाढेल आणि टाइम वाढेल तेव्हा वाढेल. बरोबर ना?
नाही, म्हणून आहे ना आपले व्हिडिओ आपण अपलोड करत राहायचे.
हा.
कोणी बघो न बघो, आज नाही बघणार, उद्या नाही बघणार, परवा तरी कोणतरी आपल्या ह्याच्यावर येईल.
आता निकिता, तुला बरेच दिवस झाले, म्हणजे वर्ष झालं असेल, वर्ष होऊन गेलं. तर आता तुला थोडीशी आयडिया आली पाहिजे.
हा.
म्हणजे कुणी व्हिडिओ बघितले नाही बघितले तर ते आपोआप कसे पुढे जातील, तशा पद्धतीनं तू आता जरा थोडस तिथंच नाही गुंतायचं, पुढे पुढे सरकत राहायचं. माझा पण तोच प्रयत्न आहे की थोडस पुढे मी काहीतरी वेगळं करू शकते का.
बरोबर. जोपर्यंत चॅनल मोनो नाही तोपर्यंत एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला काम करायचंय.
आपण तो ही गोष्ट रिस्क घेत नाही.
कॉपीराईट कॉपीराईट किती वेळा लागू दे, कॉपीराईटने चॅनल डिलीट होत नाही, हा पहिला फंडा. चॅनल डिलीट होतं स्ट्राईकने. मला कमेंट दिसत नाही, त्यामुळे कमेंट्स मध्ये जर काही लिहित असाल तर मला वाचता येत नाहीयेत, त्यामुळे मी रिस्पॉन्स देत नाही, कारण का पॅनलवरती आहे मी, तर मला कमेंट दिसत नाहीयेत. तर your kind information, परत मी पुन्हा सांगतोय, मला कमेंट दिसत नाहीयेत, तर तुम्ही कमेंट पेक्षा वरती लिंक दिली आहे, तुम्ही जॉईन येऊन डायरेक्ट प्रश्न विचारू शकता. मला कमेंट दिसत नाहीयेत ना, तर तुम्ही तिकडे काहीतरी टाईप करत बसाल आणि मी आपल्या इकडे काहीतरी बोलत बसेल.
पण आता आम्हाला असं विचित्र वाटतं म्हणून आम्ही टाकत नाही. आता तुम्हाला कौल म्हणजे कौलावरती
टाकायचं, कारण का कोकणातली, कारण का हा कोकणातली प्रसिद्ध कोकणातली प्रसिद्ध रेसिपी ती एक नंबर
अरे तसं नाहीये, कौल फ्राय एक नंबर लागतो. एक नंबर
आमच्या इकडे
लागतं,
रेसिपी लागते.
पूर्वीपासून
कोकणातली रेसिपी आहे.
आमच्या इकडे पूर्वीपासून करतात ते बांबू मध्ये पण शिजवतात,
जेव्हा
आमच्याकडे पण
पाण्यामध्ये पण
हा जेव्हा
करतात पासून.
शिजवतात, भरपूर आहे.
जे जेव्हा
मी दादांना सुद्धा म्हटलं, दादा मी तुला म्हटलं ना दादा, मी बांबू शोधते म्हणून मला बांबू बिर्याणी करायची आहे, पण मला तो भेटला.
मी हैदराबादला गेलो ना तर मी हैदराबादला गेलो तर घेऊन येतो असेल तर.
काय नाही ते
हा.
काय नाही, ते पहिले शिजून ते मसाला कलर वगैरे त्यात भरतात फक्त, त्या याच्यावरती कोळशावरती त्याला भाजतात, तेवढाच दिलंय फक्त, दुसरं काही नाही विषय काहीच नाही.
आता
आम्ही करतो
हे बघ, तू कलरचा वापर करतोस, मी विदाऊट कलर माझ्या मसाल्यात बनवते.
बघ,
माझ्या कुठल्याही रेसिपीमध्ये कलर नाही ना, वरून टाकलेला आहे ना फिल्टर केली आहे.
बरोबर.
जे आहे.
आता हे बघ दादा, आता माझा शरद दादा माझा आगरी मित्र आहे, त्याच्याकडे मला कोलंबी खायला खूप आवडते. का बरं आवडते मला? कारण का ते कोळी आहेत ते लोक, ते कोलंबीमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकतात आणि त्यांचा आणि त्यांचा आणि त्यांचा आम्ही नाही टाकत, आणि त्यांचा मसाला वेगळा आहे.
हो टाकतात इथे पण आहे.
आम्ही माशामध्ये भाजी मिक्स नाही करत, पण ते लोक करतात. तर त्यांचं जे हायब्रिड कॉम्बिनेशन आहे ना ते जबरदस्त लागतं यार.
त्यांचा
मी जातो आठवणीने, त्याला बनवलं ना कधी तर त्याला सांगतो, आईला सांग थोडं साईडला करून ठेवायला.
केले त्यावेळेस माझं आत्ता वाढले.
नाही, तू बघ, मी तो हे करून बघितली.
I am not agree with you. झालं मी गेलं. I am not agree with you. त्या दोघांचा काय शॉर्टचे व्ह्युअर आहेत ते वेगळे आणि मोठ्याचे वेगळे.
पण मला एक सांगा, दोन मिनिटं, शॉर्ट व्हिडिओचा फायदा काय आपल्याला? आपल्याला पकडतात तर लॉंग व्हिडिओ पकडतात, मग
शॉर्ट
काय नाही शॉर्ट
शॉर्ट व्हिडिओचा फायदा काय आपल्याला?
काही फायदा नाही, फक्त शॉर्ट व्हिडिओ सबस्क्रायबर साठी, सबस्क्रायबर साठी,
हम्म.
सबस्क्रायबर मिळण्यासाठी
शॉर्ट व्हिडिओचे सबस्क्रायबर राहतात का, टिकतात का नाही टिकत? म्हणजे ते लॉंग व्हिडिओ बघतात का?
काही टिकत नाही. सकाळी सकाळी चार येतील, दोन राहतील, दोन निघून जातील.
होय.
आणि ते मोठा व्हिडिओ बघत नाही.
मोठा व्हिडिओ कोणाला इंटरेस्ट नाही, ती काही कमी, तो जो ठराविक लोक आहेत ना तीच बघणार.
हा, ते फक्त असे स्क्रोल करण्यात इंटरेस्ट असतो त्यांचा, त्याच्यात ते सर्च केलेलं असतं.
ठराविक लोकच तुमचा मोठा व्हिडिओ, मोठी लो मोठी मोठा व्हिडिओ तुमचा ठराविक लोकच बघतात, काही लोक बघत नाही.
हा.
शॉर्ट आपल्याला शॉर्ट व्हिडिओ
शेळीवर अं, वाघ अं, झडप घालतोय, तर तुम्ही लोक पण होतात तिथे.
हा, ते भयानक होतं.
नाही काय होतं आता, शेतकरी म्हटल्यावर सगळ्या संकटांना सामना करावाच लागतो ना.
भयानक होतं ते. हा. दादा ते तुम्ही कंपाऊंडला असं अं, जाळ्या बिळ्या करू शकत नाही का? म्हणजे वाघ येणार नाही त्या कंपाऊंडच्या
जाळी जाळी बनवलेली ना आपण, अं, सगळ्या कंपाऊंडला जाळी बनवलेली.
तरी पण येतो.
हा, म्हणजे साईडच्या बाहेरच्या आवारामध्ये येतो ना, बाहेरच्या आसपास जवळ येतो. पण आपलं कसं आहे, म्हणजे जाळीमध्ये असताना नाही त्यांनी हल्ला केला, बाहेर केला. आपण ज्यावेळेस शेतामध्ये फिरायला निघलो ना अं, त्यावेळेस हल्ला केला.
हम्म.
आणि ते ऐकूनच भीती वाटते आणि बघ तुम्ही ते दाखवलं त्या बकरीला अ, लागलं होते दात.
हम्म.
शेळी
इतकं वाईट वाटलं होतं. हां.
लांडगे असतात ना लांडगे.
कोण?
नाही, लांडगे नाही आहेत आमच्याकडे जास्त.
लांडगे.
आता बिबट्यांची बिबट्यांची संख्या खूप झाली आमच्याकडे, लांडगे नाही आता.
शंभर रुपये. इकडे एकशे वीस रुपये, तीस रुपये पाव, वीस रुपये पाव.
ते गव्हाचं कसं असतंय, अं, तोडायचं वेळायचं त्याचं थोडं अवघड असतंय ना, त्याच्यामुळे मग जास्त प्रमाणात नाही करत कोणी, थोडं थोडं करतात ना.
तोडायला तकलीफ आहे.
लेबर लेबर जास्त लागतो का?
हा.
नाही नाही, एक ती तोडतात लोक आता आहे ना हो. किलो तोडतात ना माणसं. पहिले रोजावर तोडायचे ना, आम्ही जायचं तर रोजावर तोडायचे माहिती, पंधरा रुपये रोज, वीस रुपये रोज. आता झालं किलो.
नाही, आता लय रोज आहे, पाचशे रुपये, पाचशे रुपये रोज आहे आता.
हा, आणि ते अकरा ते पाच ड्युटी नाही का, दुपारी एक तास जेवायला.
हा.
धीरे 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 <laughs>
तीन चार दिवस ते बाकी होतं ना, तेव्हा मी म्हणालोय अजून झालं नाही का, अजून झालं नाही का, झालं, चला बरं झालं.
नाही.
गंगे राजेंद्र गंगेत घोडं हाल.
हो. मला वाटलं राजेंद्र
कुरपण झालं.
आभारी आभारी, धन्य धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
घरी गेले नाही. म्हणून मी काय हे नाही केलं.
धन्यवाद वगैरे मानू नका. आता पूर्ण टर्म कंडिशन आणि रूल रेग्युलेशन समजून व्हिडिओ बनवा.
चारली ना ती उपयोगी असते.
आता बघा, माझ्या दररोजच्या याच्यात ना अं, गव्हाचाच प्रमाण, गव्हाचं पीठच वापरतो मी. भरडा शेळ्यांना भरडाच आहे माझ्या, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त काय होतं, गहू जर बिस्किट आलं तर मग त्याचा प्रॉब्लेम होतो.
हा बरं. ऐका मी काय बोलते, ते कण्या करून आहे ना, ते गुळ टाकून शिजवलं ना किंवा पीठ टाकून ते वेगळं, पण पीठ नाही चारायचं पूर्ण आपण चपातीला पीठ नाही
नाही नाही, पीठ नाही, भरडा, भरडा, गव्हाचा भरडा.
पीठ नाही चारायचं, पीठ चांगलं नसतं ते. आपल्याला सुद्धा ती जास्त चांगली नाही माहिती का, डायबिटीसचं प्रमाण वाढतं आपल्याला सुद्धा चपाती.
गव्हाचा भरडा आहे ना. नाही, काय होतं आता का त्याचं प्रमाण असतंय, प्रमाणापेक्षा जर जास्त दिलं तर मग त्रास होणारच ना.
हा हा, किंवा ते बाजरी.
त्यामुळे प्रमाणात दिलं काय होत नाही.
आता मी काही काही व्हिडिओ असे बघितले शेळी पालनावरती, की त्यांनी अ, कुठलीतरी रो रोपटी तयार केली होती आणि ती शेळ बकरीना शेळ्यांना देत होती.
शेवरीचं शेवरीचं झाड, शेवरीचं.
नाही. मला असं वाटतंय.
शेवरीचं दादा, शेवरीची झाड आहे ती एक. शेवरी आणि सुबाबळ.
आणि शेवरी आहे, सुबाबळ, त्याच्यात बरेच प्रकार आहे. शेवरी आहे, सुबाबळ आहे, दशरथ घास आहे, मेथी घास आहे.